दिनांक 1 ऑक्टोबर हा दिवस सर्वत्र जागतिक ज्येष्ठ नागरिक दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या अनुषंगाने इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं आज मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त स्मृती पाटील यांनी ज्येष्ठ नागरिक दिनाचं आयोजन केलं होतं. आपल्या समाजातील महत्त्वपूर्ण घटकांपैकी एक घटक म्हणजे ज्येष्ठ नागरिक होय. भारतीय संस्कृतीमध्ये ज्येष्ठ नागरिकांना आदराचे स्थान आहे. ज्येष्ठ नागरिकांनी भारतीय संस्कृती व संस्कार याबाबतच्या गोष्टी शाळेतील मुलांना सांगाव्यात. यामुळे आपली संस्कृती व संस्कार जपले जातील. तसेच आपले त्यांनी जीवनविषयक मौलिक अनुभव नवीन पिढीला सांगावेत, असे विचार उपायुक्त स्मृती पाटील यांनी विशद करून कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नागरिकांचा गुलाब पुष्प देऊन गौरव केला. ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं पुंडलिक जाधव, राजाराम बोंगाळे, किरण कटके, विष्णुपंत नेतले यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या करिता आरोग्यविषयक शिबिराचं आयोजन करावं, तसेच महानगरपालिकेच्या इमारतीमधील एखादी खोली ज्येष्ठ नागरिक भवन म्हणून ज्येष्ठ नागरिकांना देण्यात यावी. ज्येष्ठ नागरिक हे महानगरपालिकेच्या कोणत्याही स्वच्छताविषयक व अन्य उपक्रमात भाग घेतील, त्यांच्या अनुभवाचा फायदा महानगरपालिकेने घ्यावा, असं मत व्यक्त केलं. यावेळी ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं उपायुक्त स्मृती पाटील यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात शहरातील ज्येष्ठ नागरिक तसेच महिला व बालविकास अधिकारी सीमा धुमाळ, समाज विकास अधिकारी विकास विरकर, जयश्री जाधव, स्नेहल गेजगे, निशा आवळे आदी हजर होते. Hirkani News करिता कार्यकारी संपादक डॉक्टर संगीताताई हुग्गे, इचलकरंजी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.